सध्या prafull lodha या नावावरून जोरदार राजकारण सुरू आहे आणि त्याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि याच प्रफुल्ल लोढाचे गिरीश महाजनांबरोबरचे फोटो ट्विट करत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी गंभीर आरोप केले. प्रफुल्ल लोढाचा honey trap प्रकरणाशी कनेक्शन असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केलाय आणि त्यावरच बोट ठेवून हनी ट्रॅपमध्ये अडकलेले काही खासदार भाजपसोबत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. तर प्रफुल्ल लोढाचे सर्वपक्षीय संबंध आहेत हे अधोरेखित करण्यासाठी गिरीश महाजनांनी पत्रकार परिषद घेऊन प्रफुल्ल लोढाचे इतर नेत्यांसोबतचेही फोटो दाखवले आणि राऊतांच्या आरोपांचं खंडन केलं. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपची सुरुवात दिल्लीतून झाली. या हनी ट्रॅपमुळे 16 ते 17 आमदार आणि 4 खासदार भाजपनं आपल्याकडे वळवले असा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केला. दरम्यान girish mahajan आणि प्रफुल्ल लोढांचे फोटो ट्विट करत राऊतांनी सीबीआय चौकशीची मागणी लावून धरली.
स्वतः मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा त्यांचे सत्कार स्वीकारताना फोटो आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा prafull lodha आहेत.
त्यांना निवडणूक देखील लढायची होती असं समजतंय.
नाही, ते असतील ना. हा भारतीय जनता पक्षाचा ह्या सगळ्या लोकांचा खास हस्तक आहे आणि त्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी विरोधी पक्षाच्या आणि स्वतःच्या लोकांवरती सुद्धा अशा प्रकारचे ट्रॅप लावले गेले. पण आता ते स्वतःवरच उलटल्यामुळे यांची धावाधाव सुरू आहे. त्याच्यामुळे हे जे काय भारतीय जनता पक्षाचं वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये काही डाग धुतले जात नाहीत. त्यातला हा एक डाग आहे. परवा 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्याला एक निसटता स्पर्श केला की आमचं सरकार हनी ट्रॅपमुळे पडलं, पण त्यांनी पूर्ण माहिती दिली नाही. ते पडलं नाही, ते पाडलं हनी ट्रॅपमुळे, पडलं नाही, पाडलं. आणि 16 ते 17 आमदार, 4 खासदार हे त्याच प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या गळाला लावले. आज सुद्धा सकाळपासून पोलिसांची पथकं या लोढाच्या अनेक ठिकाणावरती छापा मारतायत. त्यांना 4 pen drive शोधायचे आहेत आणि 2 cds आहेत. असा एक मोठा ऐवज आहे. तो ऐवज त्यांना शोधण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये जे काय आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे, girish महाजनांना माहिती आहे, अनेक मंत्र्यांना माहिती आहे. धावाधाव चाललेली आहे, धावाधाव. 4 मंत्री म्हणतोय ते 4 मंत्री आहेतच, हे देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे. आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत pen drive शोधण्यासाठी. धडाधड रोज आज सुद्धा 5 रेड्स टाकलेले आहेत. काल दिवसभर पोलीस शोधत होते की लोढाकडल्या ज्या pen drive आणि CD आहेत त्या कुठे लपवल्या आहेत.
दरम्यान संजय राऊतांनी केलेल्या या आरोपांवर भाजपच्या गिरीश महाजनांनी काय म्हटलंय पाहूया.
काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता आहे साधा, तो कुठे पदाधिकारी नाही, कुठे काही नाही, कुठे काही नाही, पण पांढरे कडक कपडे घालतो, सगळीकडे फिरत राहतो, सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत आणि सगळ्या नेत्यांबरोबर फिरतोय.
हो, अनेक
काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता आहे साधा, तो कुठे पदाधिकारी नाही, कुठे काही नाही, कुठे काही नाही, पण पांढरे कडक कपडे घालतो, सगळीकडे फिरत राहतो, सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत आणि सगळ्या नेत्यांबरोबर फिरतोय.
हो, अनेक.
दरम्यान अटकेत असलेल्या prafull lodha यांचा एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये prafull lodha यांनी रामेश्वर नाईक आणि girish mahajan यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती आणि माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावा prafull lodha यांनी केला होता. हा व्हिडिओ eknath khadse यांनी दाखवला आहे.
मला 31 जुलै रोजी बालब्रह्मचारी म्हणणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे.
दरम्यान या प्रफुल्ल लोढाकडे सर्व व्हिडिओ आहेत, मात्र स्थानिक पोलीस त्याची चौकशी करू शकणार नाहीत, त्यामुळे याची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी eknath khadse यांनी केली.
त्याने हेही सांगितलं या ठिकाणी की मला तुम्ही दमबाजी करू नका, मला पुरावे पुरावे काय मागतात, माझ्याकडं एवढे पुरावे आहेत की नुसतं बटन दाबलं तर अख्खा हिंदुस्थान हादरून जाईल. आणि हिंदुस्थान हादरेल असं नाही, मला हे सांगायला आला की तुम्ही हे सगळं दाबून टाकण्यासाठी ट्रायडंट हॉटेलजवळ 3 महिने रोज.